आज देगलूर शहरामध्ये मुनीम संघटनेची जी बैठक आयोजित करण्यात आली होती, या बैठकीमध्ये नेमकं काय ठरण्यात आलं आणि त्यांच्या काय समस्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाकडून त्या पूर्ण कराव्यात अशी त्यांची कोणती मागणी होती, काय सांगाल सर?
आज मुनीम संघटनेची बैठक आज येथे लावण्यात आलेली आहे. या बैठकीला सर्व मुनीम संघटनेचे पदाधिकारी, सिनियर माणूस सुगावकर मामा, देगावकर मामा, सुभाष टुक्कलवार, पप्पू जाधव, संजय पद्दापुरे, सर्व सन्मान्य गंगाधर मरीनवार, सर्व मुनीम संघटने सर्वच जण एक छान असं बैठकीत आयोजित केलेलं आहे आणि आम्हा सर्वांना निमंत्रित करून त्यांचे काय प्रश्न आहेत त्यांनी मांडलेत आणि त्यांना विश्वास पण आहे आम्ही त्यांचे प्रश्न सोडू शकतो. त्या खात्रीने देखील त्यांनी आम्हाला सहमत दिलेली आहे. इतक्या उशिरा, इतक्या म्हणजे इतक्या संख्येने उपस्थित राहणं म्हणजे खूप जिव्हाळ्याचा, मुनीम संघटनामध्ये आमचा फार जिव्हाळ्याचा विषय आहे. सर्वच्या सर्वजण, आता मामा एवढे सिनियर आहेत, त्यांनी 10 वाजेपर्यंत या बैठकीला उपस्थित आहेत. म्हणजे आम्हाला सर्वांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे या लोकांचा की आमच्याकडनं यांना अपेक्षा आहेत की हे काहीतरी आमची कामं करतील, हे त्यांना एक फार मोठा विश्वास आहे. आणि त्या हिशोबानं सर्वजण येथे रामदास पाटील, मोगळदास शिरशेटवार, बालासाहेब रोहिलावार व सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सर्व उमेदवार इथे आज उपस्थित होते आणि आम्हाला मुनीम संघटनेकडनं आमच्या काँग्रेस पक्षाला नगरपालिका निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा असल्याने घोषित केलेला आहे.